नमस्कार मंडळी, मी प्राजक्ता घेऊन आली आहे आज पाच अशा किचन आणि cleaning tips ज्याने की तुमची अवघड कामे खूप सोपी होणार आहे. कोणताही उशीर न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तुम्हाला घ्यायचं आहे कोल्ड्रिंक. कोल्ड्रिंकची पूर्ण बॉटल न घेता अर्ध कोल्ड्रिंक काढून ठेवायचं आहे आणि अर्ध कोल्ड्रिंक यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर जो शॅम्पू तुम्ही वापरता तो शॅम्पू तुम्हाला एक चमचा भर यामध्ये टाकायचा आहे. हवं तर तुम्ही इकडे डिटर्जंट पावडर सुद्धा घेऊ शकता, जे तुम्हाला योग्य वाटेल ते तुम्ही इकडे वापरू शकता. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे लिंबू. अर्धा लिंबू आपल्याला यामध्ये पिळून टाकायचा आहे. तुम्हाला तर माहितीच असेल कोल्ड्रिंक मध्ये सुद्धा सिट्रिक ऍसिड असतं, त्यामुळे लिंबाचं प्रमाण आपल्याला जास्त घ्यायचं नाही, अगदी थोडंसं लिंब टाकायचं आहे जेणेकरून जो काही स्मेल आहे तो निघून जाण्यास मदत होते. कशाचा हे तुम्हाला समोर कळणार आहे. त्यानंतर एक तुम्हाला चमचा भरून मीठ टाकायचं आहे. इकडे मी हिमालया सॉल्ट वापरते म्हणून तुम्हाला पिंक कलरचं दिसेल. एक इनोचं पूर्ण सॅचे यामध्ये टाकायचं आहे. जसं आपण इनोचं सॅचे टाकतो तसं याची रिएक्शन व्हायला सुरुवात होते. त्यामुळे काय करायचंय, पटकन झाकण लावायचं आणि अशा पद्धतीने शेक करायचं. त्यामुळेच आपण काय केलं आहे की अर्ध कोल्ड्रिंक हे बाजूला काढून ठेवलं होतं आणि आता लिंबू कशासाठी वापरलं हे तुम्हाला मी समोर सांगते. चला आता आपलं तर सोल्युशन तयार झालेलं आहे. जर अशा पद्धतीने तुमची भांडी खूप करपली असेल, त्यावरती काळपट असा थर आला असेल, स्टीलच्या भांड्यावरती काळे निळे डाग झाले असेल तर तुम्हाला फक्त हे सोल्युशन त्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. आणि लिंबू यासाठी टाकलं की जर भांड्यामधून दुर्गंधीचा स्मेल येत असेल किंवा फिश वगैरे नॉनव्हेज वगैरे बनवलं असेल त्याचा स्मेल जात नसेल तर लिंबू टाकल्यामुळे तो स्मेल पूर्ण जातो. वीस ते तीस सेकंद आपल्याला हे सोल्युशन भांड्यांमध्ये टाकून ठेवायचं आहे आणि त्यानंतर घासणीने घासून घ्यायचं आहे. कितीही करपलेले तुम्हाला अल्युमिनियम आणि स्टीलची भांडी तुम्ही खूप छान पद्धतीने याने स्वच्छ करू शकता. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या नवीन चॅनलवरती आपण नवीन सुरुवात केलेली आहे आणि तुम्हाला माहिती आहे आपल्या जुन्या चॅनलला खूप मोठा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे आपल्याला हे पाऊल उचलावं लागलं. खरं तर खूप कठीण होतं, पण पाऊल कधी ना कधी उचलावंच लागलं. जेवढं फेल्युअर येणार तेवढं एक ना एक दिवस आपल्याला सक्सेस नक्की मिळणार आहे आणि तुमचा पाठिंबा असला तर आपण नक्कीच सक्सेस पर्यंत पोहोचणार आहोत. या पद्धतीने तुम्हाला घासून घ्यायचं आहे. कितीही करपलेलं भांडे असेल, तुपाचं करपलेलं भांडे असेल, ते फक्त तुम्हाला एक मिनिट भराच्या आत तुम्ही अशा पद्धतीने स्वच्छ करू शकता. त्यानंतर स्वच्छ असा पाण्याने धुवून घ्यायचा आहे. जे साबण किंवा डिशवॉश लिक्विड तुम्ही वापरता त्याने एक वेळ धुवून घेऊ शकता आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता की आपल्या भांड्याचा रिझल्ट किती जबरदस्त आला आहे.
चला मंडळी, दोन नंबरची टीप म्हणजे एक आपल्याला डांबर गोळी घ्यायची आहे आणि त्याची अशी पावडर करून घ्यायची आहे. हे जी ट्रिक मी तुमच्यासोबत सांगते आहे ती तुमच्या माझ्या सगळ्यांच्या घरी आणि सगळ्यांच्या घरी हा येणारा रोजचा असा प्रॉब्लेम आहे. तो कसला, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ ना आत्ता सेव्ह करून घ्या. आपल्याला एक फिनाईलची गोळी घ्यायची आहे आणि त्याची पावडर करून घ्यायची आहे. जर स्ट्रॉंग बनवायचं असेल तर एक ते दोन तुम्ही इकडे कापूरच्या वड्या सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला यामध्ये टाकायचा आहे थोडासा शॅम्पू, जास्त टाकायचा नाही, फक्त थोडासा टाकायचा आहे. शॅम्पू ऐवजी तुम्ही निरम्याचा वापर केला तर जबरदस्त. त्यानंतर बोरिक पावडर जे कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात तुम्हाला इझिली अवेलेबल होईल. त्यानंतर एक चमचा तुम्हाला टाकायचा आहे बेकिंग सोडा, थोडंसं लिक्विड डेटॉल आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. व्यवस्थितरित्या आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. एवढं जबरदस्त असं सोल्युशन बनतंय बघा. तुम्ही जर एकदा बनवलं तर तुम्हाला रात्रभरात जबरदस्त असा रिझल्ट बघायला मिळेल. मिक्स केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर कापसाच्या बोळ्या घ्यायच्या, एक ते दोन कापसाचा तुम्हाला बोळा घ्यायचा, यामध्ये टाकायचं आणि अशा पद्धतीने ही जी पेस्ट आहे ही ह्या कापसाच्या बोळ्याला लावायची आहे. आणि आता हा जो काही कापसाचा बोळा आहे हे पूर्ण पेस्ट शोषून घेतो बघा. तर दोन ते तीन या कापसाचे बोळे लागतील, यापेक्षा जास्तही सोल्युशन तुम्ही बनवू शकता. जर तुमच्याही घरामध्ये अशा पद्धतीने कॉक्रोचेस आणि पाली वगैरे जर घरामध्ये येत असेल तर तुम्हाला घराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात हे लावायचं आहे किंवा हे ठेवायचं आहे. आणि जर पाल येत असेल तर होल्डर असताना होल्डरच्या वरती ठेवून द्या. फक्त लहान मुलं, वयोवृद्ध माणसं घरात असेल तर एकदम सांभाळून तुम्हाला हे ठेवायचं आहे बघा. या पद्धतीने कानाकोपऱ्यात मध्ये टाका. दिवाणमध्ये जर झुरळ वगैरे झाले असेल तिथे सुद्धा तुम्ही हे व्यवस्थितरित्या टाकून घेऊ शकता. आणि तुम्ही रात्रभरात बघणार जिथे जिथे आपण हे टाकलेलं आहे तिथे आजूबाजूला ना तुम्हाला झुरळ मेलेले दिसतील. रोज जेव्हा तुम्ही झाडाल ना तर तुम्हाला अशा पद्धतीने रिझल्ट बघायला मिळेल. I hope तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल. चला मंडळी, पुढची टीप बघूयात. तुम्हाला एक बाउल घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे एक ते दोन चमचे मीठ. तुम्हाला किती प्र-, प्रमाणामध्ये हे सोल्युशन बनवायचं किंवा किती क्लिनिंग करायचं त्या हिशोबाने तुम्हाला खरं तर याचं प्रमाण कमी जास्त होणार आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे एक लिंबाचा रस. माझ्याकडे ऑलरेडी रस होता तर त्यामुळे मी त्याचाच वापर करत आहे. त्यानंतर आपल्याला इकडे टाकायचा आहे डिशवॉश लिक्विड. डिशवॉश लिक्विड तुमच्याकडे नसेल लिक्विड डिटर्जंट किंवा निरम्याचा वापर करू शकता. एक चमचा भरून आपल्याला टाकायचा आहे सोडा. जसं सोडा आपण टाकतो हे सगळं सोल्युशन असं फसफसायला लागतं बघा या पद्धतीने आणि हे वरती यायला लागतं. त्यामुळे काय करायचं, थोडंसं कमी सोल्युशन घ्यायचं किंवा मोठं भांडं घ्यायचं. थोडंसं आपल्याला यामध्ये ॲडिशनल थोडंसं व्हिनेगर टाकायचं आहे. लक्षात घ्या, व्हिनेगर जास्त टाकायचं नाही, थोडंसंच टाकायचं आहे. असं का म्हणत आहे मी तुम्हाला समोर सांगते. तांब पितळेची भांडी जर काळपट झाली असेल तर फक्त या सोल्युशनमध्ये डीप करायचं आणि याचसाठी मी सांगितलंय की व्हिनेगरचा वापर तुम्हाला जास्त करायचा नाही. व्हिनेगरचा वापर जर जास्त केला तर ही भांडी लगेच काळी होऊन जाईल, मग फायदा काय नाही का. ही बघा या पद्धतीने फक्त सोल्युशन टाकायचे ना तुम्हाला घासायची गरज ना काही, फक्त सोल्युशन टाकायचं, स्प्रेड करून घ्यायचं. छोटे छोटे भांडे असेल तर डायरेक्टली या सोल्युशनमध्ये अशा पद्धतीने तुम्हाला डीप करायचे आहे. कितीही काळे झालेले असेल, त्याच्यावरती डाग झालेले असेल, सगळी तांब पितळेची भांडी तुम्ही या पद्धतीने साफ करून घेऊ शकता. ना कोणती पावडर वापरायची गरज, ना मार्केटमधून स्प्रे खरेदी करायची गरज. किती सोपी ट्रिक आहे ना बघा. मी तुमच्या समोरच बघा फक्त सोल्युशन टाकत आहे आणि हे सोल्युशनने बघा आपली भांडी व्यवस्थितरित्या स्वच्छ होऊन जात आहे या पद्धतीने.
जर तुम्हाला हा व्हिडिओ फास्ट बघायचा असेल तर टू एक्स किंवा वन पॉईंट फाईव्ह एक्स स्पीडवरती तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. चला मंडळी, आता मी सगळी भांडी अशा पद्धतीने सोल्युशन लावून व्यवस्थित क्लीन करून घेते आणि त्यानंतर डिशवॉश लिक्विडने मात्र आपल्याला साफ करून घ्यायचे आहे. डिशवॉश लिक्विड किंवा साबण वापरत असणार त्याने तुम्हाला व्यवस्थित साफ करून घ्यायचे आहे आणि फक्त हे सोल्युशन अशा कानाकोपऱ्यामध्ये आपल्या पूर्ण भांड्यांना लावायचं आहे. पण जेव्हाही तुम्ही हे सोल्युशन लावाल लगेच तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचं आणि लगेच ओल्या कपड्याने किंवा कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे आणि फॅन खाली ड्राय होण्यासाठी ठेवायचा आहे, जेणेकरून यावरती पाण्याचे डाग होणार नाही. रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे, तुम्ही बघू शकता की आपली तांब पितळीची भांडी किती स्वच्छ निघाली आहे. जर ही ट्रिक आवडली असेल तर पटकन आपल्या व्हिडिओला हाईप करा. चला मंडळी, चार नंबरची ट्रिक बघूयात. एक दिवा घ्यायचा आहे आणि कोळसा घ्यायचा आहे आणि कोळशाची अशी पावडर करून घ्यायची आहे. अगदी थोडासा आपल्याला कोळसा घ्यायचा आहे. कोळसा कशासाठी घेतला तुम्हाला समोर कळणार आहे. त्यानंतर आपल्या घरी धूप असते बघा, ती धूप घ्यायची किंवा धूप नसेल तर बघा अगरबत्ती असते ना, अगरबत्तीचा पूर्ण मसाला काढायचा आणि ह्या कोळशामध्ये तुम्हाला टाकायचा आहे. पण अशा पद्धतीने छोटी धूप असेल ना तर त्याचा वापर केला तर आपलं आपण जे बनवणार आहोत ते जास्त काळ राहतं बघा. पण अगरबत्ती एक ते दोन तुम्हाला घ्यायची आहे जर तुम्ही धूप घेतली नसेल तर. पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असणार आणि प्लीज आपल्या चॅनलला खूप सारा सपोर्ट द्या, तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की ऑल करा. तर या पद्धतीने मिक्स करायचा, एक दिवा घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर रोज लावणारा दिवा असेल तो घेतला तरीही चालेल, छोटी एखादी वाटी घेतली तरीही चालणार आहे. त्यानंतर जे आता आपण हे आबडधोबड कुटून घेतलं आहे ते सगळे यामध्ये टाकायचं आहे. दोन लवंग टाकायचं, थोडासा तेजपत्ता, दालचिनी सुद्धा तुम्ही ॲडिशनल यामध्ये टाकून घेऊ शकता. त्यानंतर एक कापूरची वडी टाकायची आहे आणि आता याला जाळायचं आहे. आता आपण कापूरची वडी जशी यामध्ये टाकतो, पूर्ण कापूर विझल्यानंतर बघा हे अशा पद्धतीने आपल्याला कोपऱ्यामध्ये ठेवायचं. जोपर्यंत कापूर होतोय ना तोपर्यंत थोडंसं लांब ठेवायचं, कारण कापूरच्या फ्यूम्सनं ना काळपट होऊ शकते बघा तिथली जागा, त्यामुळे थोडंसं बाजूला ठेवायचं आहे. नंतर खरं तर याचा तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. कापूर आपण यासाठी टाकलाय की बाकीच्या गोष्टी व्यवस्थित जळायला हव्या म्हणून आपली माचीसची काडी भरपूर वाया जाते, त्यामुळे आपण कापूरचा वापर केला. जेव्हा कापूर पूर्ण जळतो अशा पद्धतीने बघा धुवा व्हायला लागतो आणि यामुळे तुमच्या घरातील मच्छर माशा सगळ्या निघून जातात आणि त्याचबरोबर घरातील जर कुबट वगैरे वास येत असेल तो सुद्धा पूर्ण निघून जातो. ही ट्रिक नक्की फॉलो करा, म्हणजे तुम्हाला महागडे असे रूम फ्रेशनर वापरायची गरज नाही आहे. अशा पद्धतीने घरगुती हॅक्स वापरले तर आपलं काम खूप सोपं होतं आणि पैशांची सुद्धा खूप बचत होते. चला मंडळी, जे अर्ध कोल्ड्रिंक आपण बाजूला ठेवलं होतं ते कोल्ड्रिंक मी घेतलेलं आहे. त्यामध्ये पुन्हा आपण जे पहिले इन्ग्रेडियंट घातले होते तेच आपल्याला घालायचे आहेत. ते म्हणजे थोडंसं शॅम्पू घालायचं. इथे तुम्ही डिटर्जंट पावडरचा वापर सुद्धा करू शकता, जे तुम्हाला योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्हाला घ्यायचं आहे बघा, किंवा मग डिशवॉश लिक्विड वापरलं तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला टाकायचा आहे बघा लिंबाचा रस. लिंबाचा रस हे आवर्जून आपल्याला यामध्ये टाकायचा आणि थोडंसं जास्त टाकायचं, एक लिंबू पिळून यामध्ये आपल्याला खरं तर टाकायचं आहे.
नसेल लिंबू तर तुम्ही थोडंसं व्हिनेगर यामध्ये ॲडिशनली टाकू शकता, जेणेकरून जबरदस्त रिझल्ट येईल. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे एक चमचा भरून मीठ. तर मीठ यामध्ये टाकल्यानंतर तुम्ही बघणार जसं आपण मीठ टाकतो फ्युम्स यायला सुरुवात झालेली आहे बघा. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे ते म्हणजे हार्पिक. इकडे इनो वगैरे टाकायची खरं तर काहीच गरज नाही, बेकिंग सोडा टाकायची गरज नाही, कारण आपण हार्पिक वापरत आहोत. लक्षात घ्या, या बॉटलमध्ये असे टाकायचं आहे आणि हार्पिक आपल्याला दोन ते तीन चमचे हार्पिक यामध्ये टाकायचं आहे. जसं आपण यामध्ये हार्पिक टाकतो याची पटकन क्विक अशी रिॲक्शन व्हायला सुरुवात होते, त्यामुळे काय करायचं, पटकन झाकण लावायचं आणि हे अशा पद्धतीने शेक करायचं आणि लगेच उघडायचा प्रयत्न नाही करायचा, याला सेटल डाऊन होऊ द्यायचं. वीस ते तीस सेकंद शेक केल्यानंतर आपल्याला थांबायचं आहे. तुम्ही बघणार जसं आपण हे शेक करतो ना तसं बघा या पद्धतीने रिॲक्शन व्हायला खरं तर सुरुवात होते आणि हीच रिॲक्शन आता आपलं एकदम जबरदस्त काम सोपं करणार आहे बघा. आपल्या घरामध्ये कानाकोपऱ्यामध्ये अशा पद्धतीने एवढी घाण साचत चाललेली असते मंडळी. आपण रोज फरशी तर पुसतो, पण फरशी पुसल्यामुळे काहीही घाण साफ होत नाही. तर हे एवढं जबरदस्त सोल्युशन आहे बघा. जे कोल्ड्रिंक तुम्ही पिता बघा, ते कोल्ड्रिंकचा वापर अशा पद्धतीने क्लिनिंगला होतो, त्यामुळे तुम्ही प्लीज ते पिऊ नका, आरोग्यासाठी ते खूप घातक आहे. त्यामुळे कोल्ड्रिंकचा वापर खरं तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की करा. जर असे डाग झाले असेल फरशीवरती तर ते डाग तुम्हाला खरं तर यामध्ये टाकायचे. आपण हार्पिक टाकले त्यामुळे स्टीलच्या भांड्यावरती, स्टीलच्या बेसिनवरती टाकायचं नाही. हे टाकल्यानंतर वीस ते तीस सेकंद याला रेस्टिंग टाइम द्यायचा आणि अशा पद्धतीने ब्रश किंवा जुन्या घासणीचा वापर करायचा आणि घासून घ्यायचंय. काय सांगू मंडळी, एवढं जबरदस्त कोल्ड्रिंकचा युजेस तुम्ही करू शकता ना, खूप जबरदस्त रिझल्ट येतो बघा. तुम्ही तर एक वेळ यामध्ये हार्पिक जरी नाही टाकलं तरी फरशीवर असणारे काळे निळे डाग सगळे गायब होतात बघा. आणि अशा पद्धतीने व्यवस्थित घासून घ्यायचा आहे. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर बघत असणार तर लाईक फॉलो करायचं बिलकुल विसरू नका. आणि हो, इंस्टाग्रामवरती आपल्याला नक्की फॉलो करा, तिथे आपण असे शॉर्ट्स टाकत असतो. या पद्धतीने बघा मी व्यवस्थित घासून घेतले, कॉर्नर वगैरे सगळे साफ करून घेतलेले आहेत आणि आता तुम्हाला पुसून दाखवतेय. रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे, तुम्ही बघू शकता किती घाण झालेलं होतं पहिले कसं होतं आणि आता किती छान पद्धतीने स्वच्छ झालेलं आहे. तुम्हाला जर आपल्या चॅनलचे हे व्हिडिओज आवडत असतील तर पटकन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायचं बिलकुल विसरू नका. चला मग मंडळी, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार. या सगळ्या टिप्स मधलं तुमची सगळ्यात फेवरेट टिप कोणती होती ते कमेंट करायचं बिलकुल विसरू नका आणि हा व्हिडिओ शेअर.